नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोंदिया जिल्ह्यातील राजेगाव या गावी आलेलो आहे. एका काकडीच्या प्लॉटवर सध्या आपण व्हिजिटला आलेलो होतो. तरी या काकडीच्या प्लॉटवर आपल्याला व्हिजिट करताना जे दिसून आलं तर बघा, इथे बघू शकता आपण, इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला पानं खाणारे जे अळी आहे, पानं खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. आणि खाल्ल्यानंतर बघा पानाची अवस्था एकदम या प्रकारे होते. तुम्ही बघू शकता इथे अटॅक आहे अळीचा, बघा इथे सुद्धा आपल्याला अळी दिसून येत आहे. त्यानंतर इथे सर्वत्र आपल्याला पानांवरती अळीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत आहे. तरी या पानं खाणाऱ्या अळीवर आपण बायोलॉजिकली नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. जर या पानं खाणाऱ्या अळीवर बायोलॉजिकल नियंत्रण आपल्याला करायचं असेल तर आपण फवारणीमध्ये जर मेटारायझियम ॲनिसोप्ली 50 मिली प्रतिपंप व त्यासोबत बिवेरिया बॅसियाना 50 मिली प्रतिपंप याप्रमाणे जर फवारणी केली तर हे कशाही प्रकारची जे पानं खाणारी अळी आहे, कुठल्याही प्रकारची पानं खाणारी जी अळी आहे त्यावर आपण खूप चांगल्या प्रकारे एक बायोलॉजिकल नियंत्रण मिळवू शकतो. व हे जे मेटारायझियम ॲनिसोप्ली कालीचक्र नावानी व बिवेरिया बॅसियाना हे दमन या नावाने IPL बायोलॉजिकल्सचे कंपनीचे आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते घेऊन आपण या पानं खाणाऱ्या अळीवर खूप चांगल्या प्रकारे एक नियंत्रण मिळवू शकतो. धन्यवाद.